पुण्यात अफू अंमली पदार्थाची शेती सापडली. लोणी काळभोर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अफूची शेती करण्यात येत होती. Pune पोलिसांची थेट अफूच्या शेतीवर धाड टाकण्यात आले. तब्बल 66 झाडं या ठिकाणी जप्त करण्यात आलेत. महिला आरोपी मंगला जवळकर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अफूचे पीक लागवड करून महिला अफू या अंमली पदार्थाची विक्री करत होती. या ठिकाणचे दृश्य आपण पाहतोय. तब्बल 66 झाड या ठिकाणी जप्त करण्यात आले. पुण्यात अफू अंमली पदार्थाची शेती करण्यात आल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. पुण्याच्या लोणी काळभोर या भागातला हा संपूर्ण प्रकार आहे. लोणी काळभोर पोलीस स्टेशनच्या हद्दीत अफूची शेती करण्यात येत होती. त्या ठिकाणी अफूच्या शेतीवर धाड टाकण्यात आले आणि तब्बल 66 झाडं ही त्या ठिकाणी जप्त करण्यात आली. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौथमल आपल्यासोबत जोडले. ज्ञानेश्वर, Pune पोलिसांनी थेट अफूच्या शेतीवर धाड टाकले, त्यामध्ये तब्बल 66 झाडं ही जप्त करण्यात आलेली आहेत. काय सविस्तर माहिती, महिलेकडून ही शेती करण्यात येत होती अशी माहिती मिळते.
पुण्यातल्या लोणी काळभोर परिसरामध्ये ही शेती केली जात होती अफूची आणि याची माहिती पोलिसांना लागल्यानंतर पोलिसांनी धाड टाकली आणि या महिलेला देखील अटक केलेली आहे. जी 66 अफूची झाडं आहेत ती देखील पोलिसांना ज्या शेतीत आढळलेली होती. या सगळ्या संबंधानं या महिलेवर कारवाई केली जाते आहे. पुण्यापासून जवळ असलेल्या लोणी काळभोर परिसरामध्ये शेतात अशा पद्धतीनं अवैधपणे जी अफूची शेती केली जात होती, लागवड केली जात होती, गेल्या अनेक वर्षांपासून अशा पद्धतीची शेती तिथे केली जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती आणि त्यानंतर लोणी काळभोर पोलिसांनी या सगळ्या परिसरात जेव्हा माहिती घेतली तेव्हा या महिलेनं अशा पद्धतीची अफूची शेती केल्याची बाब समोर आली आणि जेव्हा पोलिसांकडून धाड टाकली गेली तेव्हा ही 66 झाडं जी आहेत ती अफूच्या शेतीची आढळलेली आहेत. अफूची ही 66 झाडं आढळलेली आहेत आणि पोलिसांकडून या महिलेवरती आणि या एकूणच जिथेही अफूची शेती केली जात होती त्या परिसरामध्ये कारवाई करण्यात आलेली आहे.
नक्कीच, खरं तर लोणी काळभोर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा प्रकार घडलेला आहे आणि आता कारवाई संदर्भात नेमकी काय अपडेट आहे, कारण धाड टाकत तब्बल 66 झाडं ही त्या ठिकाणी जप्त करण्यात आले.
अर्थातच जी अफूची ही झाडं आहेत ती नष्ट केली जातील. पुढे न्यायालयीन प्रक्रिया जी असणार आहे, अटकेच्या संदर्भानं जो गुन्हा दाखल होईल आणि पुढची जी कायदेशीर प्रक्रिया असेल ती पोलिसांकडून राबवली जाईल.
अगदी ज्ञानेश्वर, असाच आपल्याशी जोडलेला राहा. Pune पोलिसांची थेट अफूच्या शेतीवर धाड टाकण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. महिला आरोपी मंगला जवळकर विरोधामध्ये आता गुन्हा दाखल करण्यात आला.